गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर कसे आहात? तर आज मी सकाळ सकाळ गेटअप केलं आहे. आता किती वाजले ते माहिती आहे का? आत्ता वाजले ते 7. <coughs> तर कशासाठी? तर काही नाही, आज खूप जास्त लवकर उठले होते मी आणि लवकर उठून सगळ्या काही गोष्टी आवरल्या आणि म्हटलं की मग आज रील्स कराव्या. मग रील्ससाठी मी आवरलं नॉर्मली. तर प्रकाश कुठून पडतो इकडं मी रिंग लाईट लावली आहे. रिंग लाईटवरती, कारण की थोडंसं घरामध्ये लाईट्स कमी आहेत त्यामुळे. तर मस्तपैकी आंघोळ वगैरे झालेली आहे आणि आता आवरून घेतले. परत आवरून मला कामावरती पण जायचं आहे, म्हणून म्हटलं थोडंसं आपलं शेड्यूल जरा चेंज करावं, म्हणजे वेळ मिळेल. म्हणून म्हणलं की आज लवकर उठावं, पटकन आवरावं आणि नंतर कामावरती जावं. तर असं नॉर्मली गेटअप केलं तर खूप छान छान रील्स मी बनवलेल्या आहेत. तर आपल्या sandhya shishupal या इंस्टाग्राम <laughs> IDला लवकर जाऊन फॉलो करा, जे काय असेल ते. आणि मी इकडं केस व्यवस्थित आवरले नाहीत पूर्ण, असे हे थोडेसे बघा, किचन वगैरे पण सगळं व्यवस्थित करून घेतले. पण मला नाही तर थोडेसे भांडे राहिले, ते भांडे वगैरे घासून घ्यायचेत. आणि म्हणलं सकाळ सकाळ चहा पण करून प्यावं, पण बाहेर अजून ना जास्त असा व्यवस्थित उजेड पण नाही पडलेलं, दाखवते तुम्हाला. कारण की म्हणलं दूध आणायला खाली जायचं आहे मला. इकडे बघू शकता की जास्त असं काही बाहेर अजून प्रकाश नाही पडलेला, त्यामुळे अजून बऱ्याचशा काही गोष्टी माझ्या आवरायच्या राहिलेल्या आहेत. आणि तसंच थोड्याफार रील्स पण केल्यात. तर आज मी आवरून जाते. आधी मला बाकीच्या पण गोष्टी करायच्या ते. <coughs> काल यूट्यूबला लाईव्ह गेले होते, तर खूप कॉमेडी किस्सा माझ्यासोबत काहीतरी घडला, तो पण मी सांगेल तुम्हाला. आणि असेच गमतीच्या थोडेसे म्हणजे मस्तीचे व्हिडिओज पाहायला तुम्ही आपल्यासोबत कंटिन्यू राहा. हर्षू पण येणार आहे, पण हर्षू यायची आहे उद्या. उद्या आल्याच्या नंतर ना मग अजून एक सुंदर असा व्हिडिओ आपला होणार आहे. चला तर एक छोटीशी कॉमेडी रील बनवली आहे. आता माझं थोडासा आउटफिट वेगळा आहे, तर तो आधी चेंज करून घेते. तर हा आहे माझा दुसरा आउटफिट, पाहू शकता तुम्ही. कसा आहे हा आउटफिट? खूप खूप वर्षानंतर न घातलाय, कारण की तब्येतीमुळं असे कपडे घालणं सोडून दिलं होतं. पण आता पुन्हा एकदा मला हे कपडे एकदम फिट येत आहेत. चला पहिले शूट करून घेते, नाही तर सगळं बोंबाबोंब व्हायचे.